श्रीरामपूर शहर पोलिसांनी पुन्हा एकदा नशेच्या इंजेक्शनच्या विरोधात मोठी कारवाई केली आहे. शहरातील जिजामाता चौकातून पोलिसांनी मेफेटर्माइन इंजेक्शनच्या पन्नास सीलबंद बाटल्यांसह एका तेवीस वर्षीय तरुणाला ताब्यात घेतले आहे. परवेज जमीर शेख असे या आरोपीचे नाव असून आरोपी ऑनलाईन वेबसाईटवरून नशेचे इंजेक्शन मागवून त्यांची विक्री केली जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मागील दहा दिवसांपूर्वी देखील अशाच पद्धतीने ऑनलाईन नशेच्या इंजेक्शन मागवून सप्लाय करणाऱ्या एका पंचवीस वर्षीय एका तरुणीलाही पोलिसांनी अटक केली होती. या लागोपाठच्या कारवायांमुळे शहरात नशेच्या इंजेक्शनच्या विक्रीमागे एखादी मोठी टोळी सक्रिय असल्याचा संशय व्यक्त केला जात असून नशेच्या इंजेक्शन प्रकरणी आरोपी परवेज शेख विरोधात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तेवीस, एकशे पंचवीस आणि दोनशे अठ्ठ्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी दिली आहे.
बरोबर आहे. श्रीरामपूर शहरातील परवेज जमीर शेख हा इसम काही नशेचे औषधं आहेत हे ताब्यात असताना श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला गोपनीय माहितीच्या आधारे येथील प्रभारी अधिकारी त्याचप्रमाणे एस डी पी ओ यांना मिळून आलेला आहे. त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे दहा एम एलच्या पन्नास बॉटल मिळून आलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला बी एन एस कलम एकशे तेवीस, एकशे पंचवीस त्याचप्रमाणे दोनशे अठ्ठ्याहत्तरप्रमाणे आपण गुन्हा नोंद केलेला आहे. ही कारवाई करत असताना पोलीस अधिकारी त्याचप्रमाणे अन्न व औषध प्रशासनचे अधिकारी देखील सोबत होते. यात ज्या काही बॉटल किंवा जे औषधी द्रव्य मिळून आलेले आहेत ते आपण लॅबला पाठवत आहोत आणि त्यामध्ये जर काही नार्कोटिकचा अंश मिळून आल्यास आपण त्यामध्ये एन डी पी एस ॲक्टच्या खाली देखील त्यामध्ये कलमवाढ करत आहोत.
श्रीरामपूर शहरातील तरुण पिढीला अंमली पदार्थांपासून वाचवण्यासाठी पोलीस अधिक सतर्क झाले असून या नशेच्या विळख्यात तरुणांना गुरफटविणारी मोठी टोळी सक्रिय असल्याचा अंदाज पोलीस प्रशासनाने व्यक्त केला असून नशेच्या इंजेक्शन संदर्भात दाखल गुन्ह्याचा सखोल तपास श्रीरामपूर शहर पोलीस करीत आहे.
बरोबर आहे. ही औषधं नेमकी कशासाठी मागवली, कुठून मागवली आणि इथे आल्यानंतर त्याचे वितरण ते कोणाला करणार होते, अल्पवयीन मुलांना देणार होते किंवा कसे, किंवा त्याचा उपयोग काही गुन्हेगारी कृत्यासाठी केला जाणार होता का, याबाबत गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या त्या अनुषंगाने आपण तपास करत आहोत.
सदरची कारवाईस पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन देशमुख यांच्याकडील गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक अजित धाराव, पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे, अमोल पडोळे, सचिन दुकळे, संभाजी खरात, अजित पटारे, राहुल पौळ, आजीनाथ आंधळे, महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सरग तसेच औषध निरीक्षक सोमनाथ मुळे आदींनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास श्रीरामपूर शहर पोलीस करीत आहेत. श्रीरामपूर शहर पोलिसांनी नशेच्या इंजेक्शन विक्री विरोधात केलेल्या या कारवाईचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.